हल्टिंग बस.
आजच्या पिढीला हल्टिंग बस हा काय प्रकार आहे हे कदाचित कळणार नाही. तसेच माझ्या समवयीन पण नेहमी शहरात राहणाऱ्यांना देखील तो समजणार नाही. पण ज्यांना ज्यांना हे माहीत असेल ते भूतकाळात गेल्याशिवाय राहणार नाही. हल्टिंग बस दोन्हीही इंग्रजी शब्द, पण हे मराठीत एवढे पक्के झाले की अगदी खेड्यापाड्यातील लोकांना सुद्धा याचा अर्थ माहीत आहे. हल्टिंग बस म्हणजे आपली लाल परी, म्हणजेच महामंडळाची एसटी. तालुक्याच्या ठिकाणावरनं निघून मधील 3-4 गावं करून शेवटी त्यातल्या त्यात मोठ्या खेड्यात येऊन थांबणारी. एकदा तिथे पोहोचली की रात्रभर तिचा मुक्काम तिथेच. सर्व पॅसेंजर उतरणार. थोड्या वेळानं ड्रायव्हर कंडक्टर गाडीच्या सर्व खिडक्या बंद करून तेथील हौदावर फ्रेश होणार. नेहमी गणवेशात राहणाऱ्या यांना टॉवेल बनियनवर पाहिल्यावर वेगळंच वाटायचं. ते दोघेही मग जेवण झाल्यावर उन्हाळा असल्यास बसच्या टपावर किंवा हिवाळा पावसाळ्यात गाडीमधल्या पहिल्या आणि शेवटच्या लांब सीटवर पसरायचे. सकाळी सकाळी मग ते रेडी व्हायचे आणि तालुक्याला जाणाऱ्यांची गर्दी झाली की बस निघायची. या हल्टिंग बसचा एक वेगळाच सहारा असायचा. तालुक्याच्या ठिकाणी कामाला गेलं आणि गावातलं कोणी भेटून माघारी कधी निघणार विचारलं की हल्टिंगनं एवढंच उत्तर असायचं. दिवसभर काम आटोपून एसटी स्टँडवर हल्टिंगची वाट बघत थांबायचे. कितीही उशीर हो, कोणी जास्त किरकिर नाही करायचं, कारण सोबत गप्पा ठोकायला गावचे माणसं असायचे आणि आता घरीच जायचंय ना, मग गडबड कशाला असंही वाटायचं. सणासुदीला, दिवाळी, उन्हाळ्याच्या सुट्टीत किंवा लग्न कार्य असताना लेकीबाळी शेवटी हल्टिंग तरी सापडावी याच्याच गडबडीत असायच्या. अशा वेळी गावातल्या पोरी बघितल्या की माणसं आपण होऊन जागा द्यायची. कुणी आडमुठकी करत असेल तर बाकीचे दाब द्यायचे. मग गाडीतच, काय कल्पना का, बरं आहे ना, माया का, लेकरू शाळेत जाते की नाही? मग पोरी देखील, काका बरं आहे ना व, असं बोलत ख्याली खुशाली कळवायच्या. इकडे गावाकडे पोरींच्या आया सारखं हल्टिंगच्या आवाजाकडे कान देऊन असायच्या. फोन मोबाईल नसणाऱ्या त्या काळात समोर माणूस दिसल्याशिवाय जीवा जीव नाही यायचा. समोर लेकीला बघून हल्टिंग पावल्यागत वाटायचं. गाडी सुरू झाल्यापासून या हल्टिंगचं गावातील सगळ्यांसोबत एक वेगळंच नातं झालेलं असायचं. सकाळी शाळेत जाणाऱ्या पोरांपासून ते भाजीपाला घेऊन टपावर बसणाऱ्या शेतकऱ्यांपर्यंत. कधी कधी सरपंचाच्या घरून उशीर होत असेल तर बळच ड्रायव्हर कंडक्टरला चहाला बोलावल्या जायचं. कधी दवाखान्यातला पेशंट असला तर ते दोघं स्वतः सांभाळून घ्यायचे.
या व अशा अनेक आठवणी हल्टिंगसोबत जोडल्या गेलेल्या आहेत. काळाच्या ओघात गावोगावी रिक्षा काळी पिवळी आली, तसेच घरोघरी वाहनं आली. तसं तसं हल्टिंगचं महत्त्व कमी होत गेलं आणि अखेरीस ती बंद झाली. पण आताही गावात कुणी कुणाला कुठं भेटायचं म्हटलं की अबे हल्टिंगच्या तिथे, एवढीच काय तिची आठवण राहिली आहे.